मित्रानेच केली मित्राची हत्या. कसारा पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. चोवीस तासाच्या आत आरोपी जेरबंद. कसारा पोलीस स्टेशनच्या हद्दीत समृद्धी महामार्गाचे पॅकेज नंबर पंधरामध्ये काम करणारे नवयुगा कंपनीचे कामगार मुन्ना सखाराम बैठा हा समृद्धी महामार्गावर वेल्डिंगचे काम करत होता. तो रविवारी आपल्या मित्रांसोबत पार्टी करण्यासाठी गेला असताना रस्त्यात संतलाल बन्सल याने मुन्ना बैठा याच्याकडे एक हजार रुपये उसने मागितले व पैसे देण्यास मुन्ना याने नकार दिल्यास त्या दोघांमध्ये बाचाबाची झाली. दारूच्या नशेत असलेल्या संतालाल बन्सल याने मुन्ना बैठा याला मारहाण करण्यास सुरुवात केली व जवळच पडलेल्या टोकदार दगडाने मुन्ना बैठा याच्यावर हल्ला करून त्याची हत्या केली. तो कंपनीच्या कॅम्पमध्ये न येता तेथूनच पसार झाला. सदरची घटना मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या ऑरेंज हॉटेलच्या मागच्या बाजूला घडल्यामुळे सकाळी मुन्ना बैठा याची बॉडी हॉटेलचे वॉचमन यास नजरेस पडली असता त्यांनी कसारा पोलिसांना याची माहिती देताच कसारा पोलीस निरीक्षक सुनील बच्छाव व त्यांचे पोलीस सहकारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी बॉडी ताब्यात घेऊन ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली श्वान पथक, फॉरेन्सिक टीम व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश साहेब यांच्या पथकाने नवयुगा कंपनीच्या कॅम्पमध्ये जाऊन तपासणीचे सूत्रे योग्य दिशेने हलवून आरोपी संतुलाल बन्सल यास कंपनी बेस कॅम्प परिसरातून चोवीस तासाच्या आत अटक केली. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.